shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 19 मे 2024, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे मोहिनी एकादशी. मोहिनी एकादशी व्रत भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. मोहिनी हा भगवान विष्णूंचा एकमेव स्त्री अवतार आहे, जो त्यांनी समुद्रमंथनानंतर उदयास आलेल्या अमृतपात्राचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. मोहिनी एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने ग्रहांची स्थिती सुधारते. या एकादशीच्या दिवशी काही खास उपाय जे केल्याने जीवनामध्ये आणि कुटुंबात नेहमी प्रगती होते आणि सुख शांती कायम राहते. असाच एक अत्यंत प्रभावी उपाय आज शुक्रवारी मोहिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या उपायामध्ये संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळत असताना तुम्हाला कोणत्या मंत्राचं पठण करायचं आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, यासोबतच ही वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर ही सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक शास्त्रानुसार मोहिनी एकादशीच्या दिवशी उपवास केल्यास भक्तांना पापांपासून मुक्ती मिळते. पण हे व्रत करणं, उपवास करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. म्हणूनच काही साधे सोपे उपाय करून देखील आपण या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकतो. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, मानसिक समस्या असतील. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केले तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते, यामध्ये सगळा घरात आलेला पैसा खर्च होतो आणि महिना अखेरीस तुमच्याजवळ काहीही उरत नाही आणि त्यासाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं आणि असं करत करत कर्जाचा डोंगर वाढत राहतो आणि आर्थिक समस्या ज्या आहेत त्या काही केल्या संपत नाहीत. तुमच्या घरात असलेली नकारात्मकता, वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेले दोष, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोष म्हणजे तुम्हाला जर पितृदोष असतील तर तुम्ही कोणत्याही कार्यामध्ये हात टाकाल त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे वय उलटून गेले तरी त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक जोडप्यांना लग्नाला खूप वर्ष उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या समस्या तुम्हाला पितृदोष असेल तर नक्कीच उद्भवू शकतात. म्हणूनच एकादशीच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील हे साधे सोपे उपाय तुम्ही करू शकता आणि तुमच्या घरामध्ये असलेल्या अनेक अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करू शकता.
तर आज आलेली वैशाख महिन्यातली मोहिनी एकादशी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण त्या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी 6:30पासून ते रात्री 11पर्यंत हा उपाय करू शकता. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजेच लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. देवघरासमोर बसूनच करायचा आहे. पण त्यापूर्वी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज एकादशी तिथी आहे, त्यामुळे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तिथे देखील धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे, तिथे बसून हा उपाय करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं मोठं भांडं असेल तर उत्तमच आहे, ते नसेल तर तुम्ही एखादं ताम्हण घ्या किंवा एखादी छोटी पंती वापरली तरीही चालेल. तर या उपायासाठी मातीचं भांडं पूर्ण काळं होऊ नये यासाठी काय करायचं, एखाद्या कुंडीतील थोडीशी माती आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून आपण जो उपाय करणार आहोत त्यामुळे मातीचं भांडं गरम पण होणार नाही आणि ते फारसं काळं पण होणार नाही. आता त्यानंतर आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो सकारात्मक लहरींचा घरामध्ये संचार वाढवतो, त्यामुळे 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या. भीमसेनी कापूर घरामध्ये नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल, पण साधा कापूर घेणार असाल तर मग त्याच्या 7 वड्या घ्यायच्या. त्यानंतर तुम्हाला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. हा तेजपत्ता जो आहे तो चांगला बघून घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला किंवा कीड लागलेला, फाटलेला असा तेजपत्ता नसावा. चांगला पाहून तुम्हाला तेजपत्ता घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 4 अख्ख्या लवंगा फूल असलेल्या यासोबत घ्यायच्या आहेत. तेजपत्ता किंवा आपण ज्या 4 फूल असलेल्या लवंगा घेणार आहोत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय मानल्या जातात. त्याच्या सुगंधाने आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते, घरामध्ये सुख समृद्धी येते, म्हणून ह्या 2 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर 5 भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आपण घेतलेल्या आहेत त्यावरती आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. अगदी 1 चमचा टाकलं तरीही चालेल. यामुळे कापूर जो आहे तो बराच वेळ प्रज्वलित राहतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण तसंही शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करत असतो. आता त्यावरती आपल्याला हे तेजपान आणि त्यासोबतच 4 फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर हा भीमसेनी कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला उघडं ठेवायचं आहे, खिडक्या दारं उघडी ठेवायची आहेत. तर या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. मोहिनी एकादशीच्या दिवशी या मंत्राचं पठण केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तर तो मंत्र असा आहे, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. याचा अर्थ असा आहे की मी वासुदेवाचा पुत्र आणि परमात्मा भगवान श्रीकृष्णाला नमन करतो, जो भक्तांच्या दुःखांचा नाश करतो आणि गोविंदा म्हणून ओळखला जातो.
या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर ते मातीचं भांडं तुम्हाला उचलायचं, देवघरावरून 3 वेळा हे ओवाळून घ्यायचं आहे. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवत असताना याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे खिडक्या दारं उघडी ठेवायची. त्यानंतर आपल्या घराबाहेर जायचं, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं. घराच्या अंगणात असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं. त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर हे मातीचं भांडं जोपर्यंत ह्या वस्तू जळून जात नाहीत तोपर्यंत तिथेच ठेवायचं. शक्य असेल तर मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं, शक्य नसेल तर सेफ्टी डोअर लावून घ्यायचं. कापुरासोबत या वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. जेव्हा कापुरासोबत ह्या सर्व वस्तू जळून पूर्णपणे शांत होतील त्यावेळेस त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर ही जी रक्षा तयार झालेली आहे ती रक्षा तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तर असा हा उपाय आज संध्याकाळी तुम्ही नक्की करून बघा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. तेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.